जय भीम, नमो बुद्धाय. स्वागत आहे Bhikkhu Gyanjyoti यूट्यूब चॅनलमध्ये. जर तुम्ही सुद्धा आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ पाहून आपले पुण्य संचित करा.
सुनो सुनो सिद्धांत कथा।
Uppādo dullabho imasmiṃ loke. या लोकांमध्ये बुद्धांचं उत्पन्न होणं हे दुर्लभ आहे. जेव्हा केव्हा बुद्ध उत्पन्न होतात, तेव्हा या सर्व प्रकारच्या दुःखातून सुटका करून अंतिमतः असं सुख, जे सुख कधीही संपत नसतं, त्या सुखाचं नाव आहे निब्बाणं परमं सुखं, श्रेष्ठतम सुख. ते सुख, ज्या सुखाची निर्मिती कशी करायची हे बुद्धत्व प्राप्त करणाऱ्या महापुरुषांना कळतं, सर्वसाधारण व्यक्तीला नाही. हे समजण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना 35 वर्ष लागली. 35 वर्ष. साऱ्या मानवी समाजाचं संपूर्ण अंगाने कल्याण जर कोणत्या मार्गाने होत असेल तर तथागताच्या या सत्यधम्माच्या मार्गाने, सद्धम्माच्या मार्गाने. सत्यधम्म, तथागतांनी सत्यधम्म कथन केला. आर्य सत्याचा साक्षात्कार करून हा सद्धम्म धारण केला जातो. आपलं अनार्यत्व नष्ट केलं जातं. आपल्या मनाचा स्वभाव बदलला जातो. आपण सगळे लोक रागमूलक, द्वेषमूलक, मोहमूलक, बुद्धिमूलक, भयमूलक, वितर्कमूलक स्वभावाची माणसं. म्हणून सगळ्यांच्या घरी भांडी कुंडी वाजतात, तू तू मैं मैं, नवरा बायकोचे, भावा भावांचे, बहिणी बहिणीचे. अरे अरे अरे, जराशी शांती, सुख आणि समाधान नाही. जगात शांती, सुख, समाधान प्राप्त करावयाचे असेल तर बुद्ध धम्म ही जगाला युद्ध, घराघरात, दारादारात, वस्ती वस्तीत, खेड्या खेड्यात, गावागावात, नगरा नगरात, राज्या राज्यात, साऱ्या देशात, विदेशात तू तू मैं मैं. हे बदलायचं असेल, जगाला शांतीचं, सुखाचं आणि समाधानाचं जीवन प्राप्त करायचं असेल तर भगवान बुद्धांचा सद्धम्म सगळ्या लोकांचं कल्याण करणारा आहे. हे तथ्य, हे सत्य तथागतांना कळते. बाबासाहेबांना हे समजून घेण्यासाठी 35 वर्ष लागली. 35. म्हणून हा परिश्रम, बाबासाहेबांचा परिश्रम, मोठा परिश्रम, बोधिसत्वाचा परिश्रम. ते भावी बुद्ध होतील. जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सम्यक संबुद्ध होतील, ते या बुद्धासारखेच दिसतील. त्यांचे डोळे, त्यांचे नाक, त्यांचं कान, त्यांचं शरीर चमकणारच असेल. सर्वसाधारण नाही, 24 फुटापर्यंत एवढी मोठी उंची असेल बाबासाहेब जेव्हा बुद्ध बनतील तेव्हा. 32 लक्षणं आणि 80 अनुलक्षणं त्यांच्या शरीरावर उमटतील. तेव्हा तुम्ही असाल की नाही मला नाही माहिती, पण मी मात्र राहणार आहे. हे समजावून सांगण्यासाठी उद्या अमावस्येला गुजगावांना महापरित्राण सायंकाळी आहे, रात्रभर आहे. आपण सर्व उपासक उपासिकांनी उद्या गुजगावांना लैदी सयादो विपश्यना साधना केंद्रावर यायचं आहे. रात्रभर महापरित्राण आहे आणि तो झाल्यानंतर सद्धम्म देसना आहे. या संपूर्ण बुद्धांचा आविष्कार कसा होतो, बाबासाहेब बुद्धत्व प्राप्त कसे करतील, या संबंधीचा उद्याचं हे संपूर्ण वैभव आपण ऐकाल. रात्रभर सूत्रपठण होईल. येत्या 2 आणि 3 नोव्हेंबरला दिवाळी गावातली नाही मानायची, तर सगळे जे म्हातारे माणसं आहेत, ज्यांना उठणं चालणं होत नाही, ते गावात राहायचे. बाकी सगळे लोक लेकराबाळासकट दिवाळी कशी मनवायची ते तिथे ऐकायचं. म्हणजे दीपदान महोत्सव, हे लोक जेव्हा हे शेणाचं घराच्या अंगणात ते रांगोळ्या बिंगोळ्या काढतात, सरा सारवण करतात आणि स्तूपासारखं पहा शेणाचं बांधतात, त्याच्यावर दिवे लावून, तेलाचे दिवे लावून प्रज्वलित करून पूजा करतात. हे स्तूप आहे, स्तूप. जे जे लोक 84,000 महास्तूपांची पूजा एकाच वेळेला केली, तो दिवसच कार्तिक अमावस्येचा दिवस होता. त्याला दीपदान महोत्सव हे सम्राट अशोकाच्या कालखंडात घडलं. एकाच वेळेला 84,000 महास्तूपाची पूजा करण्यात आली. तो दिवसच म्हणजे कार्तिक अमावस्येचा दिवस, दीपदानोत्सव. तेल पजोतन, तेलाचे दिवे प्रज्वलित करून 84,000 महास्तूपाची एकाच वेळेला पूजा केली गेली. हे चिमूरचं बालाजीचं मंदिर, भिशीचं ते मंदिर, हे भटाळ्याचं मंदिर, हे नेरीचे जे जे जुने मंदिर दिसतात, हे अरहंतांचे मंदिर आहेत, हे महास्तूप आहेत. जेवढे जेवढे जुने राक्षसांनी बांधलेले मंदिर म्हणतात ना, हे सगळे भगवान बुद्धांचे 84,000 विहारांपैकी आहेत. पुढे पुढे या सगळे प्रतिक्रांती झाल्यानंतर, बृहद्रथांची हत्या केल्यानंतर, भिक्षूंची कत्तल केल्यानंतर सगळ्या विद्यापीठांना जाळून टाकलं, मोठे मोठे नगरे जाळून टाकले. 7 खंड काशी आणि 9 खंड भिशी असं म्हणतो. हे चिमूर एक जात, हे गोणे घोंगडे शिवणारे लोक आहेत ना, आपलेच लोक पूर्वी मोठे व्यापार केंद्र होत आहे. भिशी एवढं 7 खंड काशीनं 9 खंड भिशी.
काशीपेक्षा भिशी मोठी होती. नागविदर्भ, नागविदर्भ जिथे चैत्याचा भरणा जास्त आहे म्हणून चेदी राष्ट्र समजलं गेलं. नागविदर्भ हे नागांनी वसवलेली, मोठे मोठे पाचही नाग होते, नागराजे होते ना. त्या नागांनी हे प्राचीन काळात आम्ही सगळे लोक नागलोक होतो. कुणबी, तेली, कोळी, माळी, सगळ्या जाती उपजातीचे, ब्राह्मणेतर, आदिवासी, भटका विमुक्ता, सगळे अस्पृश्य, हिंदू, हे सगळे ब्राह्मणेतर प्रमा हा सगळा समाज एकेकाळचा नागवंशी होते आणि हे सगळे भगवान बुद्धांच्या धम्मसंस्कृतीचे साक्षीदार होते. पहा नाही येता येता ते पाहणार आहे. याच्यावरती विहीर आहे ना पहा, तुकुम जवळची पायऱ्याची विहीर ते सम्राट अशोकाने खोदलेली. ज्या रस्त्यानी सांकेशापासून भद्रावतीपर्यंत आले, ज्या कचरा निघत नाही म्हणून ते तर रोड होता मोठा पक्का जाऊन, म्हणून तिथे कचरा उगवत नाही. नाग म्हणजेच बुद्ध, नाग म्हणजे हत्ती. हे मोठं पर्यायी मोठं नाव होतं नागलोक, नाग विदर्भ. त्यामुळे प्राचीन काळातलं वैभवच विसरून गेलो. हे केवळ 1 जानेवारी 1927ला बाबासाहेब पहिल्यांदा भीमा कोरेगावला गेले आणि हे सत्य उजागर करता आले, नवा इतिहास घडवता आला. जे इतिहासच विसरतात ते इतिहासाची का निर्मिती करणार आहेत? हे नवं वैभव चितारण्यासाठी तिथे मी जाऊन आलो बिहारला. बिहारची राजधानी पाटणा, पाटलीपुत्र नाव जुनं. तिथे अशोकारामामध्ये या अभिस्तंभ, या अभिलेखावर तिथे लिहिलं आहे, सम्राट अशोकाचा पुत्र स्वतः महेंद्र, ज्या महेंद्राला महादेव नावाचा अर्हत भिक्षू होता, त्याला महिषा मंडलाला पाठवलं. तर पचमळी आहे ना, तुम्ही निवडणुका बिवडणुका होऊ द्या, म्हणजे आपण नागपूर दीक्षाभूमीपासून पचमळी जाते. पचमळी, मळी म्हणजे लेणे आहे. महादेव नावाच्या अर्हत भिक्षूंच्या उपस्थितीत त्या पचमळी त्या लेण्यात बुद्धांच्या लेण्या आहेत. तिथे पुरातत्व खात्याचे बोर्ड आहेत. आता बाबासाहेबांनी प्रतिज्ञा दिली, आपलं दुर्लक्ष झालं, पण ते आपलंच आहे धन, ते लिहून आहे तिथे अशोकारामामध्ये, त्या अभिलेखावर लिहून आहे. महादेव नावाच्या अर्हत भिक्षूंना जे महिषा मंडलाला पाठवलं त्यांच्याच उपस्थितीत त्या लेण्या बनल्या आहेत, ज्याला पचमडी म्हणतात, त्या बुद्धाच्या लेण्या आहेत, पुरातत्व खात्याचे बोर्ड आहेत तिथे, म्हणून जावं लागेल, आपलंच आहे ते. पुढे त्याला शेंडीवाल्यांनी, ब्राह्मणवाद्यांनी त्याला शंकर भगवान करून त्याला त्याचं रूपच बदलून टाकलं. त्याचं असली रूप, त्याचा असली फोटो आम्ही दाखवणार आहोत जेव्हा नागपूरच्या दीक्षाभूमीपासून महादेवाला जाऊ तेव्हा. माझ्या महादेवाने नवस केलं होतं महादेवाचे, चुट्टी बिट्टी होती ना, मला समजायला तुम्ही आपल्या हाताने कापून टाकली, आपल्याला काय माहिती. पण ते महादेव नावाचा अर्हत भिक्षू होता, ब्राह्मणवाद्यांनी त्याला शंकर भगवानाचं रूप देऊन टाकलं. तर ते असली जो इतिहास आहे ना तो आता घडेल. निवडणुका बिवडणुका झाल्या झाल्या, मग आपण तयारी ठेवायची, तिकडे जायची. कुठे? महादेवाला. आपण सगळेजण जाऊ आणि ते वैभव पाहू. म्हातारे लोक नाही यायचे जास्त. बघा, भवानातच कार्यक्रम होणार आहे, भवानात.
त्यामुळं त्यात गोंड लोकही आपले टायरे टुरे डबळे बिबळे घेऊन येणार आहेत. हो निवा कोया दांता कोया बांधता दादा. आता गोंडी भाषा मला बोलताय तर गोंड लोक विसरून गेले. हे सगळे गोंड लोक, हे सगळे नागवंशी लोक होते. प्राचीन काळातले सगळे बुद्धिस्ट लोक होते. हा सगळा ब्राह्मणेतर समाज बुद्धिस्ट होता. त्यामुळे याची जाणीव, इतिहासाची ही जाणीव करून देण्यासाठी आपण नक्कीच 2 आणि 3 तारखेला दिवाळीच्या दिवशी आपण सगळ्यांनी यावं. होळी तिथलीच, पण तिथे कसा कसा कार्यक्रम होता ते पाहावं आणि ही धम्मसंस्कृतीचं तिचं वलय ते त्या ठिकाणी समजावलं जाईल. आपण उद्या पण, उद्या अमावस्येच्या निमित्तानं उद्या रात्रभर परित्राण आहे, आपण सगळ्यांनी सहभागी व्हावं असं आवाहन करतो आणि पुढली दिशा पुढे सांगणार आहे. आपण सर्वांनी सहभागी व्हावं. भवतु सब्ब मंगलम, भवतु सब्ब मंगलम, भवतु सब्ब मंगलम. सुखी हो, मंगल.
असेच नवनवीन व्हिडिओसह भेटू पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय भीम, नमो बुद्धाय.
सुनो सुनो सिद्धार्थ कथा.